तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो कसे आहात? तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत चोवीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात त्वरित पिक विमा जमा, पाहताच यादीत नाव. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आलात असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करत नाही आहे आणि चॅनलवर नवीन आले तर सबस्क्राईब पण करत नाही मित्रांनो, तर सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, चला बघूया. भारतीय शेती क्षेत्रासमोर अनेक आव्हाने आहेत. नैसर्गिक आपत्ती, हवामान बदल आणि बाजारपेठेतील अस्थिरता यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या आर्थिक संकटांना तोंड द्यावे लागते. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना आर्थिक सुरक्षा देणार देण्यासाठी सरकारने प्रधानमंत्री पीक विमा योजना सुरू केली आहे. योजनेचे वैशिष्ट्ये उद्दिष्टे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेचे प्रमुख उद्दिष्टे म्हणजे नैसर्गिक आपत्तीमुळे शे होणाऱ्या शेती नुकसानीपासून शेतकऱ्यांचे संरक्षण करणे. दुष्काळ, पूर, वादळ किंवा कीटकांच्या प्र प्रादुर्भावामुळे पीक हानी झाल्यास या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना आर्थिक मदत दिली जाते. यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक सुरक्षिता सुरक्षितता मिळते आणि त्यांचे उत्पन्न स्थिर राहण्यास मदत होते. लाभार्थी. प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा लाभ अधिसूचित क्षेत्रात शेती करणाऱ्या सर्व प्रकारच्या शेतकऱ्यांना घेता येतो. यामध्ये जमिनीचे मालक, भाडेकरू किंवा वाटेकरी शेतकरी यांचा समावेश होतो. मात्र त्यांनी अधिसूचित पिकांची लागवड केलेली असणे आवश्यक आहे. काग आवश्यक कागदपत्रे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना खालील कागदपत्रे सादर करावी लागतात. आधार कार्ड, बँक खाते पासबुक, गोवर संख्या, सातबारा उतारा, पेरणी प्रमाणपत्र, जमिनीशी संबंधित इतर आवश्यक कागदपत्रे. प्रीमियम आणि विमा रक्कम. प्रधानमंत्री पीक विमा योजनेचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे कमी प्रीमियम दर. शेतकऱ्यांना खालीलप्रमाणे प्रीमियम भाव भरावा लागतो. रब्बी पिकांसाठी एक पॉईंट पाच टक्के, खरीप पिकांसाठी दोन टक्के, फलोत्पादन आणि व्यावसायिक शेतीसाठी पाच टक्के. उर्वरित प्रीमियम सरकार भरते, जे बहुतांश प्रकरणांमध्ये एकूण प्रीमियमच्या नव्वद टक्केपेक्षा जास्त असते. पिका विम्याची रक्कम सम अश्युअर्ड शेतकऱ्यांच्या जमिनीचा आकार आणि पिकांचे नुकसान यावर अवलंबून असते. नुकसान भरपाई मिळवण्याची प्रक्रिया. जर पिकांचे नुकसान झाले असेल तर शेतकऱ्यांनी चौदा दिवसांच्या आत संबंधित अधिकाऱ्यांना याबाबत माहिती देणे आवश्यक आहे. त्यानंतर सरकारी यंत्रणा नुकसानीचे मूल्यमापन करणे. चौकशी पूर्ण झाल्यानंतर मंजूर झालेली विम्याची रक्कम थेट बँके शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा कर केली जाते. लाभार्थी यादीत नाव तपासण्यासाठी पद्धत. शेतकरी खालील पद्धतीने लाभार्थी यादीत त्यांचे नाव तपासू शकता.
पी एम एफ बी वायच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. पीक विमा नवीन यादी दोन हजार चोवीस पर्यायावर क्लिक करा. आपले राज्य, जिल्हा आणि तालुका निवडून यादीमध्ये नाव शोधा. योजनेचे फायदे. आर्थिक सुरक्षा. नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीपासून शेतकऱ्यांना संरक्षण मिळते. कमी प्रियम प्रीमियम. शेतकऱ्यांना अत्यंत कमी दरात विमा संरक्षण मिळते. व्यापक संरक्षण. पेरणीपासून ते कमी पर्यंत कापणीपर्यंत सर्व टप्प्यांवरील नुकसानीसाठी संरक्षण. तंत्रज्ञानाचा वापर. उपग्रह प्रतिमा आणि ड्रोनचा वापर करून पीक नुकसानीचे अचूक मूल्यमापन. थेट लाभ हस्ताक्षा हस्तांतरण. विम्याची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होते. आव्हाने आणि संरक्षण. प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा योजना महत्त्वाची असली तरी तिच्यासमोर काही आव्हाने आहेत. जागरूकतेचा अभाव. अनेक शेतकऱ्यांना या योजनेबद्दल पुरेशी माहिती नाही. नुकसान भरपाईत विलंब. काही प्र प्रकारांमध्ये विमा रक्कम मिळवण्यास बराच काळ लागतो. छोट्या आणि सीमांत शेतकऱ्यांचा समावेश. या वर्गातील शेतकऱ्यांपर्यंत योजना योजना पोहोचवणे आव्हानात्मक आहे. या आव्हानांवर मात करण्यासाठी सरकार विविध उपाययोजना करत आहे. यामध्ये जनजागृती मोहीम, प्रक्रियेचे सुलभीकरण आणि तंत्रज्ञानाचा वा वाढता वापर यांचा समावेश आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना ही भारतीय शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण आर्थिक सुरक्षा कवच आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीपासून संरक्षण देऊन ही योजना शेतकऱ्यांच्या उत्पन्नात स्थिरता आणण्यास मदत करते. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ समजून घेतलाच असेल तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा आणि नोटिफिकेशन ऑलवर प्रेस करून ठेवा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.